तर महायुती सरकारमधील मंत्र्यांचं खांदेपालट होणार अशा चर्चा सध्या रंगू लागल्यात. वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवर मुख्यमंत्री फडणवीस यांची नाराजी बघायला मिळते. वादग्रस्त मंत्र्यांचा थेट राजीनामा घेण्याऐवजी त्यांचं खांदेपालट होणार असंही बोललं जात आहे. खांदेपालट करून वादग्रस्त मंत्र्यांविरोधातील जनतेचा रोष कमी करण्याचा महायुती सरकारचा हा एक प्रयत्न बघायला मिळतोय. तर वाचाळ आणि वादग्रस्त मंत्र्यांवर कारवाई करण्याची जबाबदारी त्या त्या पक्षाच्या नेत्यांवर आता असणार आहे.
माणिक कोकाटे यांना राजीनामा द्यावा लागेल किंवा त्यांना काढावा लागेल. शेतकऱ्यांचा केलेला अपमान असा खातेबदलातून दूर होतो का? कृषी मंत्री असताना केलेला गुन्हा त्यांचं फक्त खातं बदलून धुवून निघेल पाप तो. ajit pawar नाही मान्य आहे? स्वतःला शेतकऱ्यांची मुलं समजतात, स्वतःला शेतकरी समजतात आणि माणिक कोकाटे असतील, संजय शिरसाट असतील, योगेश कदम असतील, संजय राठोड असतील, हे असे सगळे नमुने आपण मंत्रिमंडळामध्ये घेतलेले आहात. राज्य कसं चालवताय तुम्ही?
हे त्यांचा अधिकाराचा बाब आहे, आता त्याच्याबद्दल आम्ही काय प्रतिक्रिया देता येणार नाही, परंतु परफॉर्मन्स चांगले मंत्री असलं तर सरकारसुद्धा चांगल्या पद्धतीने चालू शकते.